नमस्कार, Priya's Rasoi Marathi मध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत गाजराचा हलवा. थंडीचा सीझन चालू आहे, मार्केटमध्ये सगळीकडे लाल लाल गाजर उपलब्ध आहेत. या थंडीमध्ये गाजराचा हलवा खाण्यास खूपच मजा येते. चला तर मग बघूयात गाजराचा हलवा बनवण्यासाठी आपल्याला कोणकोणत्या साहित्याची गरज लागते ते. इथे मी घेतलेले आहेत गाजर. गाजर मी स्वच्छ धुवून साल काढून खिसून घेतलेलं आहे. साधारण हे तीन वाटी गाजर भरले आहेत. अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे, दीड वाटी साखर घेतलेली आहे, काजू आणि बदामाचे काप करून घेतलेले आहेत, वेलची पूड घेतली आहे. चला तर मग आता आपण सुरुवात करूयात. सर्वात आधी आपण कढईमध्ये तूप घालून घेऊयात. तूप गरम झालं तर त्यात खिसलेले गाजर घालून आपण दोन ते तीन मिनिटं चांगले परतून घ्यायचं. तुपामुळे गाजराची चांगली चव येते. तुम्ही पाहू शकता गाजर चांगलं परतून झालेलं आहे. आता आपण यामध्ये दूध घालून घेऊयात. दुधाला मी अगोदर कोमट करून घेतलं होतं. दूध जास्त घातल्यामुळे आपल्याला अतिरिक्त खवा घालण्याची गरज पडत नाही. दुधामुळे हलवाही खूप चविष्ट लागतो. हलव्याला चांगली उकळी यायला सुरुवात झाली आहे. हलव्याला तीन ते चार मिनिटांनंतर मध्ये मध्ये असं हलवायला सुरुवात करायची. दूध थोडं आटेपर्यंत असं हलवत राहायचं. तुम्ही पाहू शकता दूध बऱ्यापैकी आटलेलं आहे. आता आपण त्यामध्ये साखर घालून घेऊयात. साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घालू शकता. त्यासोबत आपण यामध्ये जे ड्रायफ्रूट्स घेतले होते ते घालून घेऊयात. साखर यामध्ये घातले की त्याला थोडंसं पाणी सुटतं. ते चांगलं असं हलवून घ्यायचं. बऱ्यापैकी हलवा आता तयार होत आलेला आहे. अजून आपण त्याला पाच मिनिटे ठेवूयात. तुम्ही पाहू शकता आपला हलवा बनून तयार झालेला आहे. साधारण हलवा तयार होण्यासाठी वीस ते पंचवीस मिनिटे लागलेली आहेत. आता आपण यामध्ये वेलची पूड घालून घेऊयात. हे चांगलं मिक्स करा. हलवा पूर्णपणे तयार झालेला आहे. आता त्याला आपण सर्व करून त्याचा आस्वाद घेऊ शकता. आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.